नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मऊ अशी आपली इडली, सांबर आणि ओल्या नारळाची चटणी. त्यासाठी बघा, हे मी तांदूळ आणि उडदाची डाळ ही 5 ते 6 तास भिजवून घेतलेली आहे. 4 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी मुगाची डाळ भिजवलेली आहे आणि हे अर्धी वाटी पोहे. आता हे ज्यावेळेस आपण वाटणार आहेत त्यावेळेस आपण हे पोहे भिजवायचेत. तर सगळ्यात अगोदर आपण तांदूळ वाटून घेऊया. हे तांदूळ भिजत असतानाच 1 चमचाभर त्याच्यामध्ये मेथीदाणे टाकलेले आहेत. आता आपण हे तांदूळ छान असे बारीक वाटून घेऊ आणि तांदूळ भिजत घातलेलं जे पाणी आहे तेच पाणी आपण याला वाटण्यासाठी वापरणार आहेत. आता ही उडदाची डाळ जी आहे ती उडदाची डाळ दळत दळत असताना आपण त्याच्यामध्ये हे भिजवलेले पोहे टाकूयात आणि उडदाच्या डाळीसोबत हे पोहे आपण वाटून घेऊ. छान असं बारीक वाटायचं हे बघा या पद्धतीनं. आता हे आपण हाताने छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा, रविवारसाठी नाश्त्यासाठी हा मुलांचा एकदम आवडीचा असा नाश्ता होतो. आता हे आपण 10 ते 12 तासासाठी फर्मेट व्हायला ठेवूया. दुसऱ्या दिवशी बघा एकदम छान असं आपलं पीठ हे फुगून आलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडासा खायचा सोडा टाकून आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. आता गॅसवर मी इडली पात्र ठेवलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवलं आहे त्याच्यामध्ये आणि त्यात आता आपलं इडली पात्र काळं होऊ नये म्हणून आपण त्यात चिंचेचा तुकडा ठेवला आहे. आता या इडलीच्या प्लेटला आपण तेल लावूया आणि या तेल लावलेल्या प्लेटमध्ये आपण हे जे वाटण आहे इडलीचं मिश्रण ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. मस्त अशा या पद्धतीनं आपण इडली जर केली तर एकदम जाळीदार आणि मऊ अशी ही इडली होते. अजिबात अशी खाताना पण घशामध्ये असं चिकटत नाही. आता हे मिश्रण आपण या प्लेटमध्ये भरू. आणि हे आपण इडली पात्रामध्ये ठेवून देऊया. आता सांबारची तयारी करू. बघा, ही 1 वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ आपण मिक्स करून घेऊया. हे छान अशी 2 ते 3 पाण्याने धुवून आपण आता हे याचं वरण आपण शिजवून घेऊ.
तर ही डाळ शिजायला टाकताना आपण ही धुतल्याच्या नंतर मस्त असं त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि हळद टाकूया. एकदम आपल्या सांबारला कलर सुंदर येतो याच्यामुळं. थोडंसं तेल टाकले आणि अर्धा चमचा आता हळद पण टाकू. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपण कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. हां, आणि याच्यासोबत बघा हा कापलेला कांदा आहे ना, तो कांदा पण टाकायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आता कुकरचं झाकण लावूयात आणि याच्या 3 ते 4 छान अशा शिट्ट्या करून घेऊ. इकडं बघा आपलं इडली पात्र जे इडलीचं भांडं आपण ठेवलेलं होतं ते इडल्या पण आपल्या झालेल्या आहेत. चांगले 10 मिनिट झालेले आहेत. बघू बघा इडल्या किती छान अशा फुगून आलेल्या आहेत. मस्त इडली आपली वाफून झालेली आहे. गॅस आता बंद करते आणि एक 5 मिनिटासाठी आपण या इडल्या थंड व्हायला ठेवूयात. इकडे कुकरच्या शिट्ट्या पण आपल्या झालेल्या आहेत. बघा इडल्या आपण काढून घेतल्यात. एकदम छान मऊ लुसलुशीत अशा आपल्या ह्या इडल्या झालेल्या आहेत. कुकरची हवा गेलेली आहे. बघू आपण आपली डाळ शिजली का ते. मस्त एकदम छान अशी ही डाळ शिजली बघा, एकदम मऊसूत शिजलेली आहे. आता आपण करूया सांबारची तयारी. थोडंसं गरम पाणी टाकून घेते याच्यात. आता सांबार करण्यासाठी हे पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. पातेलं छान गरम झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकू.
आता याच्यामध्ये जिरे मोहरी टाकल्याच्या नंतर हा भोपळा, शेवग्याची शेंग, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट आहे ती आपण फोडणीमध्येच टाकणार आहेत. आता मोहरी आणि जिरे टाकते. हे छान तडतडल्याच्या नंतर आता हे साहित्य आपण टाकूया यात. सगळ्यात अगोदर कांदा, कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला सोनेरी कलरवर येईपर्यंत. त्यानंतर ही कढीपत्ता, टोमॅटो, मस्त टोमॅटो हा मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. शेवग्याची शेंग टाकूया आणि हे भोपळ्याचे तुकडे. हे छान आपल्याला तेलामध्ये मऊ होईपर्यंत सगळं साहित्य परतून घ्यायचं आहे. थोडंसं झाकून ठेवू याला, म्हणजे हे लवकर मऊ होईल. आता हे आलं लसूणची पेस्ट पण टाकून देऊया आणि छान हे मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी टाकू म्हणजे आपल्या हे भोपळा, शेवग्याची शेंग वगैरे पटकन शिजायला मदत होईल. याच्यावर झाकण ठेवूया थोडा वेळ. बघा मस्त वाफ आलेली आहे आणि छान असं शिजत आलेलं आहे हे. आपण तेलामध्ये ज्यावेळेस हे परततो त्यावेळेस याला एक वेगळीच अशी चव येते. आता हे मसाले आहेत, लाल तिखट, हळद, जिरे पावडर, धने पावडर आणि हा सांबर मसाला, हे आपण याच्यामध्ये टाकूया. ते पण ह्या सगळ्या साहित्यासोबत छान असं परतून घेऊ. मस्त त्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आपल्याला. आणि त्यात आता ही शिजलेली डाळ आहे ती आपण डाळ टाकू. मिक्स करून घेऊ. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला गरम पाणी. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये आपल्याला सांबर करायचे आहे त्या प्रमाणामध्ये पाणी ॲड करायचं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. चवीपुरतं मीठ टाकूया.
आता याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. चवीपुरतं मीठ. मस्त उकळी यायला लागली बघा. आता चिरलेली कोथिंबीर टाकून देऊ वरून. 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. मस्त उकळी आली आहे बघा आणि छान असा सुगंध पण सुटलाय सांबारचा. आता करू आपण नारळाची चटणीची तयारी. त्यासाठी हे ओल्या नारळाचे काप आहेत, भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, आलं लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं दही टाकून आणि जिरे टाकून वाटायचे. ही अशी पेस्ट तयार करायची. आणि तडक्यासाठी उडदाची डाळ, मेथीदाणे, लाल मिरची, कढीपत्ता आणि मोहरी घेऊया थोडीशी. आता ह्या चटणीला आपल्याला छान असा चुरचुरीत असा तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं आहे आणि त्यामध्ये आता टाकलेली आहे मी मोहरी. मोहरी छान अशी तडतडायला लागली की आपण त्याच्यामध्ये टाकूयात थोडासा अगोदर त्यापूर्वी गॅस आपण कमी करूया. आता टाकूया आपण हे उडदाची डाळ आणि मेथीचे दाणे, त्यानंतर ही लाल मिरची आणि कढीपत्ता. आणि आता हा तडका जो आहे हा तडका आपल्याला थोडंसं हिंग टाकून घेऊ आणि हा तयार झालेला तडका आपल्याला ह्या चटणीवर टाकायचा आहे. आता मस्तच खूप छान असा तडका बसलेला आहे बघा. तर अशी ही आपली इडली, सांबर आणि ओल्या नारळाची चटणी तयार आहे, बघू शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.